राष्ट्रीय सहकारिता डेटाबेस सहकार क्षेत्रात मैलाचा दगड ठरणार असल्याचं प्रतिपादन केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह यांनी केलं आहे. शाह यांच्या हस्ते आज नवी दिल्ली इथं राष्ट्रीय सहकारिता डेटाबेसचं लोकार्पण झालं, त्यावेळी ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सहकारातून समृद्धी ही संकल्पना प्रत्यक्षात आणण्याच्या दृष्टीनं सहकार मंत्रालयाच्या राष्ट्रीय सहकारिता डेटाबेस उपक्रम महत्त्वपूर्ण ठरणार आहे, असं ते म्हणाले. शाह यांनी यावेळी डेटाला होकायंत्राची उपमा देऊन आजच्या काळात विकासाला योग्य दिशा दाखवण्यात डेटाची भूमिका विशद केली. राष्ट्रीय सहकारिता डेटाबेसमुळे कुठल्या पॅक्स आहेत याची माहिती उपलब्ध असल्याचं ते म्हणाले. डेटाचं सत्यापन आणि डेटा नियमितपणे अपलोड व्हावा याची सुनिश्चितीही करण्यात आली असल्याचं ते म्हणाले. धोरणकर्ते, संशोधक यांच्यासाठीही डेटाबेस महत्त्वपूर्ण ठरणार असून विकासातलं सर्व प्रकारचं असंतुलन दूर करण्यासाठी डेटाबेसमुळे सहाय्य मिळणार असल्याचं शाह म्हणाले.
है वो आइडेंटिफाई करना पड़ेगा और मुझे लगता है कि ये डिजिटली उपलब्ध ये डेटाबेस बहुत बड़ा काम करेगा. सहकार से समृद्धि, डिजिटल से डेवलपमेंट और डेटाबेस से लक्ष्यों की डिलीवरी, ये तीनों लक्ष्य अगर कोई सिद्ध करेगा तो हमारा कोऑपरेटिव डेटाबेस सिद्ध करेगा. इससे सहकारिता का एक्सपांशन भी होगा, डिजिटल माध्यम से डेवलपमेंट भी होगा और डेटाबेस से डिलीवरी का काम भी होगा. ये तीनों मंत्रों को सिद्ध करने का काम हमारा डेटाबेस करेगा. सहकारिता को डेवलप किस क्षेत्र के अंदर करनी है, किस एरिया के अंदर करनी है, कितनी पैक्स बनानी है, कितनी हाउसिंग की कोऑपरेटिव बनानी, कितनी डेयरी बनानी है, गैप क्या है, गैप एनालिसिस करने के लिए ये डेटा हमारा बहुत बड़ा काम करेगा.